उद्योजक गौरव पुरस्कार 2024 या कॉर्पोरेट क्षेत्रातील एक मोठा पुरस्कार मानला जातो. यावर्षीच्या पुरस्काराचे मानकरी म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील आळसणा या गावातील युवा उद्योजक इंजिनियर विनोद इंगळे यांची निवड करण्यात आली आहे. बांधकाम क्षेत्रात उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल ही निवड करण्यात आली. हा पुरस्कार सिने क्षेत्रातील अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते टीप टॉप प्लाझा, मुलुंड येथे विशेष उपस्थितीत प्रदान करण्यात आला. या संदर्भात प्राप्त वृत्तानुसार विनोद भिकाजी इंगळे हे मूळचे शेगाव तालुक्यातील आळसणा येथील असून शिक्षणानंतर करिअर घडविण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली आणि आपल्या मेहनतीच्या भरोशावर मुंबईतच विनोद ब्लीड कॉन नावाची कंपनी स्थापन करून आपलं वेगळं विश्व निर्माण केलं. लिफ्टमॅन स्विफ्ट मीडिया मुंबई या संस्थेकडून दरवर्षी व्यवसाय आणि उद्योग क्षेत्रांमध्ये सातत्याने भरीव कामगिरी करणाऱ्या तसेच चाकुरीबाहेरील नव्या वाटा धुंदणाऱ्या उद्योजकांना उद्योजकता विकास, उत्पादकता, संशोधन, ग्रामीण रोजगार, निर्यात क्षमता आदी विविध निकष लक्षात घेऊन या उद्योजकांची निवड करण्यात येते. या उद्योजक गौरव पुरस्कार 2024 साठी इंजिनियर विनोद इंगळे यांना हा प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सिने क्षेत्रातील अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते टिपटॉप प्लाझा, मुलुंड येथे विशेष उपस्थितीत प्रदान करण्यात आला. विनोद इंगळे यांच्या या यशामुळे आडसणा गावच नाही तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचं नाव रोशन केले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.